आपण खूप छान असा नवीन पद्धतीनं पोह्यापासून नाश्ता करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणार आहे आणि जे आपल्या घरात साहित्य आहे त्यापासूनच हा नाश्ता बनणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ह्या पोह्याला मी स्वच्छ असं चाळून पण घेतलेलं आहे. ते आपण ह्या वाटीमध्ये ओतून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं मी थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. म्हणजे आपलं पोहे कसं आहे कोमट पाण्यानं पटकन असं भिजतील. तर थोडी वेळ असंच ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, हा कच्चा बटाटा आहे. ह्याची आपण आता साल काढून घेणार आहोत आणि साल काढल्यानंतर ह्याला काय करायचं, आपण खिसून पण घेणार आहोत. तर सर्व बटाट्याची अशी व्यवस्थित साल काढून घ्यायची. आता आपण बटाट्याची अशी साल काढून घेतलेली आहे. तर इथे एक खिसणी घ्यायची, मोठी किंवा बारीक असली तरी पण चालते. आता हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर असं सगळं असं व्यवस्थित खिसून घ्यायचा. तर इथे बघू शकता आपण बटाटा हा खिसून घेतलेला आहे. तर आता ह्या दोन तीन पाण्याने आपण बटाट्याला स्वच्छ असं धुवून पण घेणार आहोत. आणि इथं पोहे पण बघा, आपले पोहे पण गरम पाणी टाकल्यामुळं छान असे भिजलेले आहेत. तर ह्याला पण आता थंड पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी पोह्यातलं सर्व असं पाणी पण व्यवस्थित असं निथळून आणलेलं आहे आणि पोहे पण असे कोरडे करून आणलेले आहेत. तर इथं बटाटा पण मी स्वच्छ असं कोरडा करून आणलेला आहे आणि सुटसुटीत केलेला आहे, तो पण आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं बटाटा ह्याच्यामध्ये टाकायचा. तर इथं मी एक कांदा घेतला होता, तो असा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि ह्याच्यामध्ये आता हिरवी मिरची घेतलेली आहे मी. तर इथं मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, बारीक अशा चिरून घेतलेल्या आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. इथं मी अद्रकचा एक तुकडा घेतला होता, त्याला असा बारीक उभा चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि थोडीशी हळद टाकायची आणि आता थोडीशी धना पावडर इथं मी अर्धा चमचा घेतलेली आहे, ती पण टाकायची. आणि गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सर्व काय करायचं, मिक्स करून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. तर चांगलं असं इथं मिक्स करायचं.
तर इथे बघू शकता मी पोहे छान असे मिक्स करून घेतलेले आहे आणि चांगलं असं बारीक पण झालेलं आहे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा, थोडासा असा हातावर चोळायचा आणि असा टाकून घ्यायचा. आणि इथं मी तीन ते चार चमचे आपण बेसन पीठ घ्यायचं आहे, जास्त पण इथं बेसन पीठ वापरायचं नाही, थोडं थोडंच वापरायचं, जास्त नाही वापरायचं. तर इथं मी एक चमचा असं ठेवलेलं आहे, म्हणजे तीन चमचे आपण बेसन पीठ टाकलेलं आहे. तर हे सर्व असं मिक्स, मिक्स करून घ्यायचं पोह्यामध्ये बेसन पीठ. तर इथे बघू शकता बेसन पीठ पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपण तडका देणार आहोत. तर इथं मी तेल चांगलं असं गरम करून आणलेलं आहे, त्याच्यामध्ये इथं मोहरी टाकून घ्यायची. तर मोहरी टाकल्यानंतर इथं थोडंसं पांढरे तीळ घेतलेले आहेत एक चमचा, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि इथं लाल मिरच्या दोन घेतल्या होत्या, त्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि सर्व असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत मिश्रणामध्ये. आणि छान असं आता चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं. तर असा तडका दिल्याने खूप छान असा वास पण येतो आणि आपले छान असा नाश्ता पण तयार होतो. तर हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मी छान असं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आपलं तयार पण झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही, मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मीठ हे कमी असलं ना तर इथं चेक करून घ्यायचं. तर इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम पण झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर तेल थोडंसं जास्त टाकायचं आणि तेल पण चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस आता मी बारीक केलेला आहे. तर आता आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये असं थोडं थोडं करून सोडायचं. तर असं सोडणार आहोत थोडं थोडं करून आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. बघू शकता आपण छान असं लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. आणि चांगलं तेल कसं येतं चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा, जास्त पण बारीक करायचा नाही. आणि आता हे काय करणार आहोत आपण काढून घेणार आहोत. तर मस्त असं कुरकुरीत पण झालेलं आहे, असं लालसर होईपर्यंत तळलं ना मस्त कुरकुरीत होतात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त आपला असा पोह्या पोह्यापासून नाश्ता तयार झालेला आहे, खमंग आणि कुरकुरीत पण झालेला आहे. तर बघा असं मी तुम्हाला फोडून दाखवल्यावर पण कुरकुरीत असा आवाज येत आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. खायला तर एकदम मस्त लागतो, असा खाल्ला तरी पण खूपच छान लागतो, नाहीतर शेजवानी चटणीसोबत खाल्ला तरी पण खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.